सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भातची आजची अपडेट काय ती मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या एकवीस मार्च रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची वेळ आहे. मात्र अजूनही विरोधकांच्यात मात्र एकी दिसत नाही. ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे आजची अपडेट अशी आहे की जे अपिलात गेलेले दहा अर्ज होते त्यापैकी नऊ अर्ज हे वैध ठरवले आणि एक अर्ज मानसिंगराव चव्हाणांचा अर्ज हा बाद ठरवला आहे. यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांनी या च्या विरोधात म्हणजेच निवासराव थोरात यांच्या अर्जावर हरकत घेऊन ते हा री पिटिशन हे दाखल केलेलं आहे हायकोर्टामध्ये. याचा निर्णय काय होतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण कायद्यात काय, सहकार कायद्यात काय तरतूद आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे अजूनही जो सत्ताधारी विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी मात्र एका लाईनमध्ये आपल्या प्रचार यंत्रणेला सुरुवात केलेली आहे. दररोज पाच ते सहा त्यांच्या वेगळ्या वेगळ्या गावामध्ये सभा होत आहेत. मात्र विरोधी पक्षामध्ये म्हणजेच विरोधी जो गट आहे या गटामध्ये कुठेही एकसूत्रता दिसत नाही. दोन दिवसापूर्वी निवासराव थोरात यांचे अर्ज वैध ठरले, यानंतर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. मात्र अजूनही अगदी काही तास उरलेले आहेत उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी. मात्र उमेदवार विरोधकांची एकी मात्र दिसत नाही. यामध्ये माजी मुख्यमंत्री माजी आमदार पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, वासुदेव माने यांच्यासारख्या मंडळीची अजूनही बैठक नाही. यामुळं ही निवडणूक दुरंगी होते का तिरंगी होते की बहुरंगी होते याकडं अजूनही याकडं म खरं सांगता येत नाही. मात्र ही बैठक व्हावी अशी सभासदांची सुद्धा इच्छा आहे आणि एकाच एक लढत द्यावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. मात्र आज आत्ता अकरा वाजेपर्यंत या बैठकी नव्हतं, मात्र आज दुपारी अडीच वाजता ह्या सर्व नेत्यांची बैठक आज रात्रीसुद्धा बैठक होण्याची शक्यता आहे. मात्र यावर चर्चा निघतो की नाही, यावर एकत्र बसून हा निर्णय होतो की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण भाजपमध्ये चाललेला अंतर्गत वाद हा विकोपाला गेल्याचं साधारणतः प्राथमिक पाहायला मिळतं आहे. हा वाद पेल्यातले वादळ ठरणार की एकत्र येऊन एक मोठ बांधणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र एकंदरीत सह्याद्रीच्या दृष्टीनं यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी ह्या सर्वांची बैठक बोलवावी अशी साधारणतः सभासदांच्यातून मागणी होते. आजचं महत्त्वाची बातमी ती म्हणजेच विरोधकांची एकी अजून काही दिसत नाही. यामुळे ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार की बहुरंगी होणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.